नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पी के किचनमध्ये मनपूर्वक असं खूप खूप हार्दिक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर पी के किचनच्या लिंकवरती जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कोणतीही रेसिपी अपलोड केली की ती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग रेसिपीला करूया सुरुवात. इथे आज आपण बनवूया मुगाची फ्राय. सर्वप्रथम आपण कढाईमध्ये तूप घालून घेतलं. तूप नसेल तर तेल जरी घातलं तरी चालेल. इथे मी तूप घातल्यानंतर तूप थोडंसं तापलं, त्याच्यामध्ये आपण लसूण बारीक कट करून घातला. नंतर एक चमचा मोहरी, हे थोडंसं तडतडून घेऊया. नंतरला घालूया जिरे. जिरे इथे मी एक चमचा घातले. आता हे मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाल्यानंतर दोन मीडियम साईजचे बारीक कापलेले कांदे हे घालून घेतले. कांदा पण आपण आता छान मिक्स करून घेऊया. कांदा इथे किमान आपण दोन ते तीन मिनिटे कमी गॅसवरती छान परतून घेऊया. कांदा परतत असताना थोडं मध्ये मध्ये मिक्स करत राहूया. कांदा छान परतला की त्याच्यामध्ये आपण आता दोन लहान साईजच्या शिमला मिरची कापून घेतलेल्या त्या पण घालून घेतल्या. आता आपण हे मिक्स करून घेऊया. शिमला मिर्च पण आपण एक ते दोन मिनिटासाठी परतवून घेऊया. नंतर त्याच्यामध्ये परत आपण घालूया दोन लहान साईजचे बारीक कापलेले टोमॅटो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये घालू शकता, जसं की बारीक कापलेलं गाजर पण हे तुम्ही घालू शकता. इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे मी एक चमचा मिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करू शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यानंतर दोन तीन मिनिटे हे छान असंच कमी गॅसवरती परतवून घेऊया. नंतरला आपण आता त्याच्यामध्ये दोन चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर ही घालून घेऊया.
काश्मीरी लाल मिर्च पावडर घातल्यानंतर इथे आपण घरची लाल मिर्च पावडर घेतली, ती पण घालून घेतली आणि अर्धा चमचा हळद. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही म मसाले हे ॲड करू शकता. मसाले ॲड केल्यानंतर आपण आता हे मिक्स करून घेऊया. मसाले घातल्यानंतर किमान आपण हे चार ते पाच मिनिटं कमी गॅसवरती मस्त शिजवून घेऊया किंवा परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटानंतर हे छान परतवून झालेले आहे. आता इथे ह्या स्टेजला उकडलेले मूग घेतले ते आता घालून घेऊया. मूग उकडल्याने काय होतं, मुगाची फ्राय आहे ही एकदम झटपट बनवून तयार होते. आणि मेन म्हणजे मूग हे आपल्या शरीरासाठी एकदम उत्तम आहे. याच्यामध्ये म्हणजेच मुगामध्ये जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, त्याच्यामुळे आपण मूग हे आठवड्यातून एकदा तरी खाल्ले पाहिजे. ती भाजी म्हणा किंवा उकडलेले मूग म्हणा. आता याच्यामध्ये आपण बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून थोडेसं थंड होऊन देऊया. थंड झाल्यानंतर आपण एका ताटात किंवा एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता दिसायलाही एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसते. बघत्या बघितल्या क्षणी आपल्या तोंडाला पाणी येईल अशी मुगाची फ्राय आपली बनवून तयार आहे. अगदी कमी वेळामध्ये ही भाजी किंवा ही फ्राय झटपट बनवून तयार होते. तुम्ही मुगाची फ्राय कशी बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी पी के किचन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका अशाच भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.